नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलवर. मागील दोन भागांमध्ये आपण पुस्तक परिचय पाहत आहोत. Robin Sharma लिखित The Monk Who Sold His Ferrari या पुस्तकाचा marathi भावानुवाद आपण पाहत आहोत. याच सिरीजमध्ये आज आता आपण पार्ट थ्री या व्हिडिओचा पाहत आहोत. मागच्या भागामध्ये तुम्ही जे दोन गोष्टी ऐकल्या, पहिलं म्हणजे तर जुलियन मॅन्टल हा जो वकील यामध्ये आहे याच्या परिवर्तनाचा प्रवास कसा झाला ही कथा आपण ऐकत आहोत. असं काय घडलं की ज्याच्यामुळे त्याच्या परिवर्तनासाठीचा ट्रिगर पॉइंट त्याला मिळाला आणि असं काय झालं की तो परत आला आणि जॉन या त्याच्या मित्राला ही सगळी कथा तो सांगू लागला. हे आपण मागील दोन भागांमध्ये पाहिलं. तुमचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी तुमच्या स्वप्नपूर्तीच्या मार्गावरती एक आणखीन दृढ भरभक्कम पाऊल टाकण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तर मग आजचा हा पार्ट शेवटपर्यंत नक्की पहा. या पार्टमधून आपल्याला खूप सुंदर माहिती मिळणार आहे. आपल्या अंतर्ज्योतीला कसं विकसित करायचं, आपल्या ध्येयपूर्तीचा मार्ग कसा निश्चित करायचा, एक पाच टप्पे जे इथं दिलेले आहेत ते वापरून आपल्या ध्येयाचा आराखडा कसा निश्चित करायचा आणि त्या योगे आपलं ध्येय पूर्ण कसं करायचं, ही सगळी तंत्र या आजच्या पार्टमध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स जरूर करा. तर आजच्या या चॅप्टरचं नाव आहे आपल्या अंतर्ज्योतीला जागवा. आत्मविश्वास बाळगा. तुम्हाला जसे आयुष्य जगावेसे वाटते, त्याच्यात आनंद वाटतो असे जग साकार करा. क्षमतेच्या ठिणगीचे रूपांतर पराक्रमाच्या ज्योतीमध्ये करा. फोस्टर मॅकलिन यांचं हे एक सुभाषित आहे. तर जुलियन म्हणतोय जॉनला की ज्या दिवशी योगी रामननी हिमालयाच्या त्या उंच कड्यावरती बसून ती गूढ अशी सुमोची दंतकथा मला सांगितली, तर तो दिवस आणि हा आजचा दिवस या मधल्या जो काही काळ आहे तो माझ्या आयुष्यातला एक सुवर्ण काळ आहे. माझ्यामध्ये जे परिवर्तन घडलंय आणि जे तुला सहजगत्या दिसून पण आलेलं आहे ते मी माझं भाग्य समजतो. आणि मला योगी रामननी हेही सांगितलेलं आहे की जे ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे ते आपण सर्वांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
या दृष्टीने आपण या जगाची सेवा केली पाहिजे आणि त्यासाठीच मी इथे परत आलोय आणि तुला हे सगळं ज्ञान देतोय. तू सुद्धा ही शृंखला चालू ठेव आणि तू बदल आणि इतरांना बदलवण्यासाठी सुद्धा नक्कीच प्रयत्न कर. जॉन म्हणतो, दंतकथेमध्ये ते जे दीपस्तंभ होतं ना, तर ते काही मला कळलं नाही. मागच्या भागामध्ये आपण ती जादूची बाग म्हणजे आपलं मन आहे हे समजून घेतलं, पण त्या बागेच्या मध्यभागी एक दीपस्तंभ होतं, चकाकणारं असं दीपस्तंभ होतं, ते म्हणजे काय हे मात्र मला अजूनही कोडच वाटतंय. तर तुला आठवत असेल तर त्या बागेच्या मध्यभागी एक झगमगते दीपगृह आहे. हे दीपगृह तुला परिपूर्ण आयुष्य जगण्याच्या प्राचीन तत्वाची आठवण देईल. जीवनाचे उद्दिष्ट म्हणजेच उद्दिष्टपूर्ण जीवन. जे लोक खरोखर ज्ञानी असतात त्यांना जीवनात भावनिक, शारीरिक, आध्यात्मिकरित्या आपल्याला काय हवं आहे हे समजतं. तुमच्या जीवनातील काही प्राधान्य असतील ती स्पष्टपणे नेमून दिलेली असली पाहिजेत. प्रत्येक क्षेत्रातले आपले ध्येय हे ठरलेले पाहिजे, जे दीपस्तंभाप्रमाणे तुम्हाला मार्ग दाखवेल व जेव्हा समुद्र खळाळलेला असेल त्यावेळेला तुम्हाला तो निवारा देईल आणि दिशा दाखवेल. तुमच्या जीवनात क्रांती घडवून आणेल. जुलियननी मला योगी रामनच्या काळात नेले आणि योगी रामनचे शब्द त्याला आठवले. तो म्हणतो की जीवन हे अतिशय मजेशीर आहे असं योगी रामन म्हणतात आणि हे ऐकल्यावर जॉनला सुद्धा ते मजेशीर विधान वाटले. आपल्याला असं वाटतं की आपण जेवढं कमी काम करू तेवढं आपल्याला जास्त सुख मिळेल. म्हणजेच काय, तर आरामदायी जीवन म्हणजे सुखी जीवन असं सर्वसाधारणपणे आपल्याला वाटत राहतं. पण खऱ्या आनंदाचा, सुखाचा जर आपण माग घ्यायचा ठरवलं तर काहीतरी मिळवणं, काहीतरी साध्य करणं हे म्हणजे खरं सुख. सगळे योगी जास्त काम करायचे का, असं जॉननी जुलियनला प्रश्न विचारला. जुलियन हसतच म्हणाला, अगदी विरुद्ध. हे सगळे योगी काम करताना उत्पादकता वाढवायचे, म्हणजेच प्रॉडक्टिव्हिटी वाढवायचे, पण असे कामासाठी वेडेपिसे कधी झाले नव्हते. तुला आठवतंय जॉन, मी माझ्या फर्मला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी दिवसाचे अठरा अठरा तास काम करत होतो. मी वेडापिसा झालो होतो. अधिक काम म्हणजे अधिक यश, अधिक पैसा, अधिक सुख असं माझं समीकरण झालं होतं आणि त्याच्यातूनच मला तो हृदयविकाराचा झटका आला आणि माझं आयुष्य कोलमडून गेलं होतं. तर हेच मला गुपित इथं हिमालयामध्ये योगी रमन यांच्या सहवासात कळलं की जास्त काम करणं यापेक्षा आपली प्रॉडक्टिव्हिटी वाढवणं आणि आपल्याला ध्येय ठरवून त्या ध्येयाच्या प्रती काम करणं हे जास्त महत्वाचं आहे. जुलियन इथे सांगतात, हे जे सगळे योगी होते किंवा योगी रामन यांच्या सहवासातले जे कोणी शिवानातले सगळेजण होते, तर ते दिवसेंदिवस त्यांची कल्पनाशक्ती वाढवायचे. त्यांना जे आवडतं ते काम ते करायचे, जे कौशल्य साध्य करायचे ते साध्य करायचे आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक यश कसं प्राप्त होईल हे ते बघायचे आणि त्याचा उपयोग समाजासाठी कसा होईल याचा सुद्धा ते जरूर विचार करायचे. तुझे ध्येय तू जर स्पष्टपणे ठरवले असशील, मग कुठलेही असो, ऐहिक, शारीरिक, भावनिक किंवा आध्यात्मिक, तू तुझा वेळ हे ध्येय मिळवण्यात घालवशील व त्यातच तुला आनंद वाटेल. मग तुझे आयुष्य हे आनंदी बनेल. पण तू जर तुझे ध्येय ठरवलेच नाही आणि उगाच सतत काम करत राहिला आणि खोट्या सुखाच्या मागे पळत राहिला तर तुला खरं सुख हे कधीच प्राप्त होणार नाही आणि यामुळे तुला तुझ्या शारीरिक, मानसिक, आर्थिक या सगळ्या बाबींमध्ये अपयश प्राप्त होईल, तुझे नातेसंबंध बिघडतील. तेव्हा हे सुखाच्या, खोट्या सुखाच्या मागे धावणं पहिलं बंद कर, असं इथे जुलियननी जॉनला नमूद केलं. आता इथे धर्म म्हणजे काय याची एक छानशी चर्चा जुलियन आणि जॉनमध्ये झालेली आहे. तर बघा मित्रांनो, जनरली धर्म म्हणजे काय, तर आपण म्हणतो धार्मिकता, धर्म या सगळ्या रिलिजियस कॉन्सेप्ट आपण बघतो, पण खरा धर्म म्हणजे काय याचं अतिशय सुंदर विवेचन या पुस्तकात दिलेलं आहे आणि ते आपल्याला खरंच मनापासून पटतं. जॉननी विचारलं की तुझा धर्म काय आहे जुलियन? माझा धर्म अगदी साधा आहे जॉन, दुसऱ्याची सेवा करणे. लक्षात ठेव, झोपा काढून आराम करून निरुद्योग्यासारखा वेळ घालवून तुला खरा आनंद कधीच नाही मिळणार. बेंजामिन डिस्रायली म्हणाले होते की तुमच्या उद्दिष्टात सातत्य असणे हेच तुमच्या यशाचे गमक आहे. तो योगी रामन यांच्या कथेतला सहा मजली बंगला म्हणजेच दीपस्तंभ तुम्हाला तुमचे ध्येय उद्दिष्ट ठरवून त्यावर काम करण्याची आठवण करून देतो. नंतर जुलियनकडून मी शिकलो की जे खरंच महान लोक आहेत त्यांनी कशी आपल्यातली क्षमता ओळखली, ध्येय गाठले. काहींनी डॉक्टर बनून माणसांची सेवा केली, काही कलाकार झाले, काही लोकांनी स्वतःतली संभाषण कला ओळखली आणि ते शिक्षक झाले, तर काहींनी ओळखलं की आपली कल्पकता आपण विज्ञानात किंवा धंद्यात दाखवावी. नियमांचे पालन आणि दूरदृष्टीने त्यांनी ओळखले की त्यांचे कार्य काय आहे. त्यांनी दुसऱ्यांची सेवा करायचे व्रत घेतले. जुलियन म्हणाला, ही तर सुरुवात आहे. तुमचे जीवनाचे उद्दिष्ट किंवा ध्येय निश्चित करा आणि त्या मार्गावरती वाटचाल करा. योगी रामन आणि दुसरे योगी सुद्धा आपले ध्येय किंवा उद्दिष्ट अगदी निकरावर येऊन पूर्ण करायचे. तर योगी रामननी एक शिकवण त्यांना दिली होती. एकदा त्यांनी त्यांच्या धनुर्विद्येचे प्रदर्शन सर्व या त्यांच्या शिष्यांमध्ये करून दाखवले होते. आजच्या प्रात्यक्षिकाद्वारे मला हेच सांगायचे आहे तुला की आपले उद्दिष्ट किंवा ध्येय योजनाबद्ध असले पाहिजे आणि कुठे जायचे आहे हे आधी आपण ठरवले पाहिजे. आता तू जे प्रात्यक्षिक माझं धनुर्विद्येचं पाहिलंस की ज्या प्रकारे मी नेमबाजी केली होती, त्यामध्ये बघ हे सिद्ध होतं की तुम्ही जे लक्ष्य पाहू शकत नाही त्यावर तुम्ही बिनचूक प्रहार करू शकत नाही. पुष्कळशी माणसे आयुष्यभर स्वप्न पाहतात की ते खूप श्रीमंत झाले आहेत आणि जास्त आनंदात आणि उत्साहात आहेत. अनेक अफर्मेशन्स ते करत राहतात, मॅनिफेस्टेशनची टेक्निक्स वापरत राहतात आणि त्यामध्ये हे घोकत राहतात की मी श्रीमंत झालोय, माझ्याकडे सगळं काही माझ्या मनासारखं आलेलं आहे. मग ते तब्येतीविषयी असेल, यशाविषयी असेल, नोकरी संदर्भात, नातेसंबंधात, कुठल्याही प्रकारच्या क्षेत्रामध्ये ते हे असं नुसतं म्हणत राहतात की माझं सगळं मनासारखं झालंय, चांगलं झालेलं आहे. ते स्वप्न ते पाहतात आणि आनंदात उत्साहात आहोत असं त्यांना वाटायला लागतं किंवा ती भावना मनात आणण्याचा ते प्रयत्न करत राहतात. पण कधीही दहा मिनिटं सुद्धा बघा हा विचार करत नाहीत की त्यासाठी आपलं ध्येय काय असलं पाहिजे. मला श्रीमंत व्हायचं आहे, पण त्याच्यासाठीचं माझं ध्येय काय आहे? मला माझ्या नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे, पण त्याच्यासाठीचं माझं ध्येय काय पाहिजे? हा प्रश्न जर आपण आपल्याला विचारला नाही तर नुसतंच आपण ती यशस्वी झाल्याची भावना आणून किंवा तसं अफर्मेशन करून काहीही फायदा होणार नाहीये, असं योगी रामन यांनी जुलियनला त्यावेळेला सांगितलं. तुमचं कर्तव्य काय असलं पाहिजे, तुमचा धर्म काय असला पाहिजे, तुमचं उद्दिष्ट ध्येय हे जर ठरवलं, तुमचा धर्म निश्चित केला तर तुमचे आयुष्य जास्त परिपूर्ण होईल. तर जुलियन, आपल्या पूर्वजांनी आपल्याला हवे असलेले मानसिक, शारीरिक आणि धार्मिक क्षेत्रातले ध्येय ठरवायला शिकवले. तू ज्या जगातून आलास तिथे आर्थिक आणि ऐहिक सुख लोकांना हवे असते, तर हे काही चूक नाही, पण स्वतःवर नियंत्रण ठेवणे आणि मनःशांती मिळवण्यासाठी योजनाबद्ध उद्दिष्ट ठरवणे हे आवश्यक असते, असं योगी रामन यांनी जुलियनला सांगितलं होतं. आणि ते म्हणतात की तुला आश्चर्य वाटेल, माझे ध्येय आहे मनःशांती, चैतन्य आणि ऊर्जा जे मी स्वतःमध्ये रोज आणतो आणि प्रेम जे मी सर्वांना देतो. ध्येय ठरवणे हे काम फक्त तुझ्यासारख्या मोठ्या वकिलानेच केले पाहिजे असे नाही, तर कुठल्याही माणसाने ज्याला आपले आयुष्य सुधारायचे आहे त्याने एक कागद पेन घेऊन बसावं आणि आपल्या जीवनात आपले ध्येय कुठले आहे ते लिहून काढलं पाहिजे. आणि त्याच क्षणी नैसर्गिक शक्ती निर्माण होऊन ती उद्दिष्ट त्याची साध्य व्हायला, वास्तवात यायला मदत होते. तर इथं योगी रमन आपली उद्दिष्ट कागद आणि पेन घेऊन त्यावरती लिहिण्यावरती खूप भर देतात की लिहिलं पाहिजे, म्हणजे तुमचं ते ध्येय तुमच्या मनामध्ये पक्क होतं आणि या ब्रह्मांडामध्ये सुद्धा त्या त्याची नोंद घेतली जाते. तर जॉन हे सगळं ऐकत होता आणि तो म्हणाला की मी खूप प्रभावित झालोय जुलियन तुझ्या या सांगण्यावरून. जेव्हा मी शाळेत असताना फुटबॉल खेळायचो ना, तर तेव्हा आमचे सर नेहमी सांगायचे की प्रत्येक सामन्यामधून तुम्हाला काय हवे आहे हे अगोदर ठरवा.
त्यातून निष्पन्न काय होणार आहे ते समजून घ्या, असा त्यांचा सल्ला सल्ला असायचा. आमचा संघ यशाचा खात्रीदायक आराखडा काढल्याशिवाय कधीही मैदानावर उतरला नाही. नंतर मात्र मी वकील झालो आणि मग माझ्या आयुष्याचा असा आराखडा मी कधी तयारच केला नाही. जी केस येते ती लढत जाणं आणि त्यामध्ये जिंकणं हे एकच ध्येय ठेवून मी जगत आलेलो आहे. पण हे सगळं मी का करतो आहे, कशासाठी करतोय आणि याच्यातून निष्पन्न काय होणार आहे हा विचार मी खरंच कधी केला नाही. आणि मला वाटतंय जुलियन की त्यामुळेच आज माझ्या आयुष्यामध्ये ज्या समस्या आहेत, जी मनशांती माझी कोसो दूर निघून गेलेली आहे ती याचमुळे आहे असं आता मला जाणवायला लागलेलं आहे. यशस्वी जीवनासाठी उत्साह किंवा उत्सुकता या सर्वात महत्वाच्या गोष्टी आहेत. मला आनंद होतोय की तू प्रत्येक गोष्टीत माझ्या इंटरेस्ट घेतोय आणि नीट ऐकून घेतो आहेस या सगळ्या गोष्टी. याआधी मी तुला सांगितलंच होतं की माणसाच्या मनामध्ये दररोज साठ हजार विचार येत असतात. कागदावर आपले उद्दिष्ट लिहिल्यामुळे तुम्ही तुमच्या मेंदूला हा संदेश देता, उरलेल्या एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव विचारांपेक्षा हा जास्त महत्वाचा विचार आहे की जो तुम्ही लिहून काढताय आणि बाकीचे सगळे विचार हे रॅन्डम थॉट्स आहेत, हे तुम्ही यामधून तुमच्या मनाला, तुमच्या अंतर्मनाला समजून सांगत आहात. पुढे जुलियन सांगतात की जॉन, तू ज्या गोष्टीवर मनापासून प्रेम करतोस किंवा ज्या गोष्टी तुला करायला आवडतात त्या गोष्टींवरती मन एकाग्र करण्याची शक्ती आहे ती विकसित कर. ज्या क्रियेवर आपण प्रेम करतो ती आपल्याला आकार देत असते. दररोज थोडा वेळ तुझ्या छंदासाठी घालव. आपल्या छंदामध्ये यशस्वी होणं, आपल्या मनासारखं काम करणं, त्यामध्ये कौशल्य प्राप्त करणं आणि पुढे जाऊन त्या कौशल्याचा समाजासाठी काहीतरी चांगला वापर करणं हा खरं तर आपला धर्म आहे आणि तो धर्म आपण नक्कीच पाळला पाहिजे. पुढे जाऊन महत्वाची एक गोष्ट आपल्या समोर येते बघा मित्रांनो, की जुलियननी इथं सांगितलंय की शिवानातल्या योग्यांनी ध्येयपूर्तीसाठी एक पाच प्रकारचा प्रमाणबद्ध आराखडा तयार केलेला आहे आणि तो साधा सोपा आहे. पहिली पायरी म्हणजे काय, तर आपल्या मनामध्ये परिणामाची प्रतिमा तयार करणं. जर मला वजन कमी करायचे आहे तर दररोज सकाळी उठल्याबरोबर मला माझ्या सडपातळ आणि उत्साहपूर्ण देहयष्टीचे माझ्या डोळ्यासमोर काल्पनिक चित्र उभे करावे लागेल. हे एक उदाहरण इथे जुलियननी आपल्याला दिलेलं आहे. जितकं हे चित्र जास्त स्पष्ट असेल तितकी ही प्रक्रिया परिणामकारक होते. माणसांच्या मनाची वैचारिक क्षमता इतकी आहे की ती या चित्रामुळे जास्त परिणामकारक होते, कारण आपल्या अंतर्मनाला चित्रांची भाषा लगेच कळते. या काल्पनिक चित्रामुळे मनाची कवाडं उघडतील आणि त्यावर कार्य करण्याची तुम्हाला अंतःप्रेरणा प्राप्त होईल. ही झाली पहिली पायरी. आता दुसरी पायरी काय आहे, तर आपल्या या प्रक्रियेवरती सकारात्मक दबाव आणायचा. म्हणजे कसं, तर लोकांना परत जुन्या सवयीमध्ये सहजगत्या जाता येऊ नये म्हणून सकारात्मक दबाव आणायचा.
दबाव हा नेहमीच वाईट नसतो. हा दबाव आपल्याला खूप मोठ्या उंचीपर्यंत खूप मोठ्या उंचीपर्यंत घेऊन जातो. या दबावामुळे आपण आपल्या क्षमतेच्या बाहेर जाऊन काम करू शकतो, आपल्या कम्फर्ट झोनला आपण एक्सटेंड करू शकतो, आपल्या सगळ्या लिमिट्स आपण स्ट्रेच करू शकतो. तर यासाठी सकारात्मक दबाव आणायचा म्हणजे काय, तर एक छोटं उदाहरण इथे सांगितलं आहे की जसं की तुम्ही जर ठरवलं असेल की मला वजन कमी करायचं आणि त्यानुसार मी प्रयत्न सुरू केलेत, तर मग या सगळ्याचा उल्लेख तुम्ही तुमच्या अवतीभोवतीच्या तुमच्या जे कोणी मित्रमंडळी असतील, घरचे लोक असतील, त्या सगळ्यांसमोर करा. मग जेव्हा एकदा तुम्ही हे अनाऊन्स करता, डिक्लेअर करता, तेव्हा तुमच्यावरती सकारात्मक दबाव यायला लागतो की अरे मी सगळ्यांना सांगितलंय, आता मला हे करून दाखवलं पाहिजे. हे झालं सकारात्मक दबावाचं उदाहरण. कारण कुणालाच आपण अयशस्वी झालेले पाहायला आवडत नाही आणि इतरांच्या नजरेत आपली प्रतिमा उतरलेली आपल्याला आवडत नाही. त्यामुळे जे आपण बोलू ते सिद्ध करायला आपण लागू, असं हे सकारात्मक दबावाचं तंत्र आहे. मग आता तिसरी पायरी काय आहे? ध्येयपूर्तीसाठी निश्चित अशी कालमर्यादा ठरवायची. असं वेग ध्येय नाही बनवायचं की मी माझं वजन कमी करेन किंवा मी माझं प्रमोशन मिळवेन किंवा मी पुस्तक लिहीन, मी एक युट्यूबचा व्हिडिओ बनवीन. हे सगळे विधानं झाली. पण ही ध्येय कधी बनतील तर जेव्हा तुम्ही याला कालबद्ध कराल. मी दोन हजार पंचवीस मध्ये माझं पुस्तक लिहून प्रकाशित करीन, ही झाली तुमची तिसरी पायरी की ज्यामध्ये तुम्ही ध्येय निश्चित केलं आणि त्याला एक टाइम लाईन सुद्धा दिली. तर आपल्या ध्येयाला एक टाइम लाईन देणं ही म्हणजे तिसरी पायरी आहे असं इथे जुलियननी आपल्याला सांगितलेलं आहे. आता पुढचा चौथा टप्पा याच्यामध्ये आपल्याला सांगितलाय त्यांनी की तू लक्षात ठेव की तुझं ध्येय आता तू कागद घेऊन त्यावरती लिहून ठेवलंय आणि तर आता तू पण काय कर जॉन, तर एक तुझं एक वही घे, त्याला महत्वाकांक्षेची डायरी किंवा ड्रीम बुक असं नाव दे आणि जर्नलिंग करायला सुरुवात कर. रोज तू तुझ्या ध्येयपूर्तीसाठी काय काम करतोय हे सगळं त्या डायरीमध्ये नोंद नोंदी करायला सुरुवात कर. पुढे जुलियनने एक सुंदर उदाहरण आपल्याला दिलंय बघा. ते म्हणतात की तुमच्या महत्वाकांक्षेची ही जी वही आहे, मग तुमचं जर्नल असेल, ड्रीम बुक असेल, तुम्हाला जे नाव त्याला द्यायचंय ते तुम्ही द्या. तर त्या वहीमध्ये असे काही वेगवेगळे पार्ट्स बनवा, सेक्शन्स करा त्याचे. उदाहरणार्थ शारीरिक योग्यतेसाठीचा एक भाग, म्हणजे तुमचं शारीरिक आरोग्यासाठीचा एक भाग, आर्थिक ध्येयासाठीचा एक भाग, त्यानंतर वैयक्तिक अधिकारासाठीचा एक भाग, सामाजिक कार्यासाठीचा एक भाग, आध्यात्मिक क्षेत्राचा एक भाग. तर जे काही तुमचे कार्यक्षेत्र आहे, शारीरिक आरोग्य, नातेसंबंध, तुमचं करिअर, तुमचं आर्थिक ध्येय, आध्यात्मिक ध्येय, या सगळ्या ध्येयांचे सेक्शन्स बनवा आणि त्यानुसार ती ध्येय तिथे लिहायला सुरुवात करा आणि त्याचं ट्रॅकर बनवा आणि ते ट्रॅक करत राहा की मी रोज याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करतोय, माझ्या ध्येयाच्या दिशेने माझं काय पाऊल टाकलं जातंय, हे तुमचं तुम्हीच परीक्षण करा, निरीक्षण करा आणि त्याला ट्रॅक करा. हे इथे आपल्याला जुलियननी खूप महत्वाचा असा संदेश इथं दिलेला आहे. आणि पुढची पायरी, चौथी पाचवी पायरी याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे की आता पाचव्या पायरीमध्ये ते म्हणतात की हे जे ड्रीम बुक किंवा जर्नल किंवा महत्वाकांक्षेची वही हे जे काही तुम्ही बनवलेलं आहे तर त्याच्यामध्ये आता तुम्ही काय करायला लागा, तर जे सेक्शन्स तुम्ही बनवलेले आहेत त्या सगळ्या सेक्शन्समध्ये तुम्हाला काय बनावं असं वाटतंय त्याच्या प्रतिमा चिकटवायला सुरुवात करा. म्हणजेच आपलं आपण त्याला एक आपला विजन बोर्ड म्हणू शकतो. तर विजन बोर्ड सारखं तयार करायला लागा. मग तुम्ही सडपातळ झालेला आहात, तुमचं वजन कमी झालंय, याचं चित्र तुम्ही चिकटवा. त्याचा एक फोटो, तुमचा जुना एखादा फोटो काढून जस जसं तुम्ही दिसताय त्याच्यामध्ये जसं तुम्हाला आत्ता व्हायचंय तो फोटो तिथे चिकटवा. तुम्हाला जर का एखादा अवॉर्ड हवा असेल तर त्या अवॉर्डचे फोटो तिथे चिकटवायला सुरुवात करा. तुम्हाला तुमचं आर्थिक ध्येय गाठायचं असेल तर ती अमाऊंट तिथे टाकायला सुरुवात करा. काही चेक तिथे लिहा, तिथं स्टिक करून ठेवा. जे लोक तुमच्यासाठी आदर्श आहेत त्या आदर्श व्यक्तींचे चित्र तिथे चिकटवा. तर अशा प्रकारे तुम्हाला जे हवं आहे, जे बनायचं आहे, तर अशा प्रकारची चित्र लावून तुमचा विजन बोर्ड त्या डायरीमध्ये तुम्ही तयार करा आणि रोज ती डायरी बघा, कारण त्या डायरीमध्ये तुमचं ध्येय लिहिलेलं आहे, कालमर्यादा लिहिलेली आहे, म्हणजेच टाइमलाईन तुम्ही टाकलेली आहे. त्याचबरोबर तिथं ते तुमचं ट्रॅकर बनलंय, रोज तुम्ही त्याच्यामध्ये काही ना काहीतरी नवीन ऍडिशन करता आहात ध्येयपूर्तीच्या तुमच्या या सगळ्या गोष्टींची. आणि त्यामध्ये आता तुम्ही काय करायचंय, तुमचे चित्र पण ऍड करा की ज्या योगे ही डायरी तुमची परिपूर्ण बनेल. एक प्रकारे तुम्हाला जे हवंय त्याची ब्लूप्रिंटच ही डायरी बनेल आणि यानुसार तुम्ही तुमच्या ध्येयपूर्तीच्या मार्गावरती ही पाचही तंत्र वापरून नक्कीच अग्रेसर राहू शकाल, असं हे तंत्र आपल्याला जुलियन मार्फत मिळालेलं आहे. तर योगी रामननी हे जुलियनला शिकवलेलं आहे आणि जुलियन हे जॉनला सांगतोय आणि त्याद्वारे हे आपल्यापर्यंत पोहोचते आहे. आणि आता पुढचं शेवटचं इथं टेक्निक इथं सांगितलं गेलंय की हे जे सगळं काही आता आपण पाच तंत्र पाहिली किंवा किंवा त्या दीपस्तंभाची जी प्रतिमा आपल्या आयुष्यामध्ये आहे, दीपस्तंभ म्हणजे आपलं ध्येय, आणि ही जी सगळी पाच तंत्र ध्येयपूर्तीची आपण वापरायची आहेत तर ती किमान एकवीस दिवस सलग पद्धतीने आपण करायची आहेत. कारण आपल्याला कुठलीही सवय लागण्यासाठी एकवीस दिवस लागतात असं रिसर्च सांगतो. आपल्या मनाला एखादी सवय लावून घ्यायची असेल तर सलग एकवीस दिवस ती गोष्ट आपल्याला करणं भाग आहे. म्हणजेच ती गोष्ट आपल्या अंतर्मनात उतरते आणि आपल्या रोजच्या सवयीचा भाग बनून जाते. यासाठी हे जे काही तुम्ही जर्नलिंग कराल, ड्रीम बुक बनवाल, त्यामध्ये रोज काही तुमचं अफर्मेशन्स लिहाल किंवा तुम्ही आज जो काही एक जे काही एक पाऊल उचलले ध्येयपूर्तीचं ते लिहित असाल, तर हे सगळंच्या सगळं एकवीस दिवस तरी किमान कंटिन्युएशन मध्ये करा, म्हणजे पुढे जाऊन ती तुमची हॅबिट बनेल आणि त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल असं इथे जुलियननी सांगितलंय. तेव्हा त्यांनी याला एकवीस दिवसाचं व्रत असं नाव दिलंय किंवा एकवीस दिवसाचा नियम असं नाव दिलंय आणि हे आपण सुद्धा नक्कीच फॉलो करू शकतो मित्रांनो. तर जुलियननी सांगितलं की शिवानातील हे सगळे योगी स्वतःला नवीन नवीन चांगल्या सवयी लावून घेण्यामध्ये तरबेज होते आणि हीच सगळी तंत्र ते स्वतः अवलंबत होते. आणि आता जुलियन या सगळ्या गोष्टीचा समारोप करतो की तो सांगतो की हे सगळं मी तुला आत्ता सांगितलंय, ध्येयपूर्तीच्या मार्गातल्या या सगळ्या गोष्टी मी तुला सांगितलेल्या आहेत. आता याचा शेवटचा टप्पा फार महत्वाचा आहे जॉन, लक्ष देऊन ते ऐक. तो काय आहे तर ही जी सगळी प्रक्रिया आपण करतो आहोत ध्येयपूर्तीची, त्या प्रक्रियेचा आस्वाद घेणं हा तो आहे शेवटचा टप्पा. तुम्ही जे काही कराल ते एन्जॉय करून करा. त्या प्रक्रियेतला प्रक्रियेतली जी एन्जॉयमेंट आहे ती तुम्हाला खऱ्या यशापर्यंत पोहोचवणार आहे. अन्यथा रोज लिहायचं म्हणून अफर्मेशन लिहिलं किंवा व्हिज्युअलायझेशन करायचंय म्हणून केलं, एकवीस दिवस नियम आहे म्हणून केलं, तर या प्रक्रियेमधला जो आनंद आहे, जो आस्वाद आहे, तुम्ही तो नाही घेऊ शकणार आणि मग तुम्ही त्या यशापर्यंत किंवा त्याच्या परिणामापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि यासाठी इथं सांगितलंय की शिवान्यातल्या योग्यांचं असं म्हणणं आहे की एकही दिवस न हसता किंवा कुणावरती प्रेम न करता घालवणं म्हणजे तो दिवस जिवंतपणे न घालवणं होय. तर जुलियननी सांगितलंय की माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या पद्धती किंवा तुमच्या आयुष्यात तुम्ही जे पण कुठलं तंत्र अवलंबत असाल आता सध्या, तर ते अवलंबत असताना, ते आचरणात असताना हसत खेळत मजेत आनंदात राहा. जे काही काम तुम्ही करता आहात, जे काही तुम्हाला करायला लागतंय ते हसत खेळत करा. उगाचच रडत रडत त्याची तक्रार करत, मलाच हे का करावं लागतंय, माझ्याकडेच का आलंय, ही तक्रार करत करू नका. हसत खेळत करा, त्याचा आनंद घ्या. कारण आपण जे जीवन जगतो आहोत आणि जे काम आपल्याकडे आलेलं आहे ती खरं तर आपल्याला मिळालेली एक दैवी देणगी आहे. त्याचा स्वीकार करून त्याचा आनंद मानून आपण जर पुढे घेत जात राहिलो तर अनेक अशा देणग्या आपल्याला या ब्रह्मांडाकडून मिळत राहणार आहेत. तेव्हा जॉननी विचारलं की जुलियन, मला हा सगळा जो दीपस्तंभाच्या प्रतीकाचा या दंतकथेतील जो काही मार्ग आहे तो नीट कळला. ही गोष्ट मला आता या दंतकथेतली चांगली कळलेली आहे. आता मला तू एवढंच सांग की एक महत्वाचा शब्द आता मला तू सांग की तो मी काय वापरू. तर इथं जुलियननी सगळं सार सांगणारा एक शब्द सांगितला आणि तो म्हणजे उत्कटता. तो म्हटला की उत्कटतेने सगळी कामं कर, मग बघ उत्कटतेने जे काही तू करशील त्या कामामध्ये तुला निश्चितच यश मिळेल, तुझं ध्येय हे नक्कीच साध्य होणार आहे. अशा प्रकारे या आजच्या पार्ट थ्री मध्ये मित्रांनो आपण पाहिलं की जुलियन जुलियनने आपल्याला एक महत्वाची अशी देणगीच जणू या प्रकरणातून दिलेली आहे. मी आशा करते की हे ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी, तुमच्या ध्येयपूर्तीसाठी नक्कीच फायदा होईल.
तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये उदंड सुख, ऐश्वर आणि आनंद प्राप्त होऊ देत. विजयी भव या शुभेच्छांसह हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूयात पुढील पार्टमध्ये, पार्ट फोर मध्ये. आता या दंतकथेतील पुढील जो भाग आहे तो काय आहे आणि त्याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे हे आपण पाहूयात. तेव्हा सगळे पार्ट्स जरूर पहा. Stay tuned. Thank you so much.